ほらじゃあ。 Thank Thank <laughs> you.

कंदो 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 वीर हाकू कंदो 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 वीर हाकू कंदो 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 वीर हाकू कंदो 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 वीर हाकू

and then

ডামী রা রী রাডো ডো

नमस्कार आणि या पद्धतीनं आमच्या काळात पारखी निघाली आहे आज ही हनुमानजीची आणि तुम्ही बघू शकता खूप छानपैकी आनंदात कार्यक्रम चालवा आणि पैकी तुम्ही पण साथ द्या व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि कमेंट करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भेटू पा समोर

Tchau,